नमस्कार. विक्रांत सत्याला म्हणत असतो, काय सत्यजित, आता नाही ना तुझी वाट लावली तर बघ. अरे शेवटी तू कायमचं ढगात जाणारच आहेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, विक्रांत तोंडाला आवर घाल. खरं तर तुम्हाला मान द्यायची मला आता गरजच वाटत नाही. माझ्या नवऱ्याशी बोलता एवढं लक्षात ठेवा. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हो हो मला माहिती आहे मी तुझ्या नवऱ्याशी बोलतोय ते, पण एक गोष्ट मात्र तू सुद्धा लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करत नसतो. मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवतो. आता काही झालं तरीसुद्धा तू जेलमधून बाहेर पडणारच नाही. कोर्टात केस उभी आहे ना, आता तुला कायमचं मी जेलमध्ये पाठवणार की नाही बघ. हे ऐकता धक्का आजीला बसलेला असतो. विक्रांत तिथून निघून गेलेला असतो. त्यावेळेला आजी सत्याला म्हणते, सत्यजित अरे काय चाललं हे सर्व? सत्यजित मला तू असं तोंड खाली पाडून बसलेलं आवडणार नाही. अरे कुठे गेली ती माझ्या सत्याची सत्यागिरी? अरे दाखव आता सत्याची सत्यागिरी दाखवायची वेळ आली आहे. एकेकाला त्याची लायकी दाखव. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो अहो तुम्ही अजून कसे काय शांत आहात तेच मला कळत नाही. दाखवा की सर्वांना सत्याची सत्यागिरी. तेव्हा मात्र सत्या बोलतो, हो मी दाखवतोच, पण आजी त्यासाठी तुला मरावं लागेल. तेव्हा लगेच आजी बोलते, काय म्हणजे काय प्लॅन आहे तुझा? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो काही काय बोलताय तुम्ही, जरा बोलताना विचार करा. त्यावेळेला सत्यजित बोलतो, धूमकेतू जरा थांबशील का? आणि लगेच सत्यजित सांकेतिक भाषेमध्ये आजीला सर्व काही प्लॅन सांगतो. तो प्लॅन ऐकल्यानंतर मीरा आणि आजी खूपच खुश होतात आणि सत्याला म्हणतात, तू काळजीच करू नकोस, आता दाखवूया त्याला त्याची लायकी. इकडे विक्रांत हायवेवरून गाडी चालवत असतो. त्याच वेळेला आजी जाऊन विक्रांतच्या गाडीला मुद्दामून धडकते. आजीच्या डोक्याला मार लागलेला असतो, ती रक्तबंबाळ झालेली असते, पण तिने तिचा श्वास मात्र रोखून ठेवलेला असतो. त्यावेळेला मात्र सत्यजित आणि मीरा धावत धावत येतात आणि मोठमोठ्याने ओरडायला लागतात, कुणाची आहे गाडी ती? आणि तेवढ्यात सत्यजितची नजर विक्रांतवरती पडते आणि विक्रांतला बघता सत्यजित गाडीजवळ जातो आणि विक्रांतची कॉलर पकडत त्याला गाडी बाहेर काढतो. तेव्हा मात्र मीरा इकडे रडायला लागते आणि म्हणते, अहो अहो आपली आजी जिवंत नाही, आपली आजी आपल्याला कायमची सोडून गेली. हे ऐकताच सत्यजित चांगलाच विक्रांतला तुडवतो आणि पोलिसांच्या ताब्यात देतो आणि पोलिसांना बोलतो, याने माझ्यावरती राग काढला, याच्यावरती केस फाईन करा, काही झालं तरीसुद्धा याला सोडायचं नाही, माझ्या आजीचा जीव घेतला याने, माझ्यावरती राग काढला. हे ऐकताच विक्रांत बोलतो, काही काय बोलतोस, उगाच काही बोलू नकोस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो हो इन्स्पेक्टर साहेब, हा माणूस दिसतो तसा नाही, या माणसाची लायकीच ही आहे इन्स्पेक्टर साहेब, विश्वास ठेवा आमच्यावरती. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, संपलं सर्व, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करताय.
प्लीज प्लीज कोणीतरी माझा विचार कर. तेवढ्यात तिथे रिया आलेली असते आणि रिया मोठ्याने बोलते, काय झालंय, कशावरून तुमची भानगड चालली आहे? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अगं बघ ना गं, तुझा हा दीर कसा वागतोय माझ्याशी. त्यावेळेला लगेच मीरा रियाला बोलते, रिया अगं यांनी आपल्या आजीला उडवलं. तेव्हा लगेच रिया बोलते, सॉरी डॅड, मला या गोष्टीत पडायचं नाही, तुला शिक्षा भोगावीच लागणार. कारण रियाला सुद्धा मीरा आणि सत्यजितने मॅनेज केलेलं असतं आणि रियासुद्धा मीरा आणि सत्यजितला साथ देणार असते. तेव्हा मात्र शेवटी विक्रांतला जेलमध्ये जावंच लागतं. त्यावेळेला लगेच मोठ्याने विक्रांत बोलतो, रिया तू सुद्धा या सर्व गोष्टींमध्ये सामील आहेस का? त्यावेळेला रिया बोलते, नाही डॅड, मला तर काहीच माहिती नाही, पण ती जर का बोलताय तर ती दोघं कधीच खोटं बोलत नाहीत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सत्यजित, मीरा आणि रिया आजीला घेऊन एका रूममध्ये आलेले असतात. तेव्हा मात्र आजी म्हणते, हे बघ सत्या, तुझ्यासाठी मी हे सर्व करते, पण मला त्या विक्रांत साहेबांना कायमचं जेलमध्ये नाही पाठवायचं. तेव्हा लगेच रिया बोलते, आजी खरं सांगू का, तुम्ही माझ्या वडिलांबद्दल एवढा विचार करता हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि खरं सांगायचं तर मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. आजी तुम्ही नका काळजी करू, सगळं काही नीटच होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की आजी, कितीही काही झालं तरीसुद्धा माझ्या डॅडला त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. जोपर्यंत माझ्या डॅडला त्याची शिक्षा मिळत नाही तोपर्यंत ही केस अशीच लढत राहायची आपण. आपण सुद्धा तुम्ही मेल्याचं नाटकच करायचं. हे ऐकून आजी बोलते, तुम्हाला वाटतं तेवढं सोपं नाही. हे जर का त्या निरूपाला कळलं ना तर ती निरूपा आपल्याला सोडणार नाही. ती निरूपा मात्र तिला तिची लायकी दाखवेलच आणि सगळं भांडाफोड करेल. तेव्हा लगेच रिया बोलते, पण आजी आपण आईंच्या कानावरती जाईल असं वागायचंच नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे रिया, खरंच खूपच मोठा गोंधळ होणार आहे, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र लगेच रिया बोलते, काही गोंधळ होणार नाही, तुम्ही फक्त सगळ्यांनी जो प्लॅन केलायत ना त्या प्लॅनवरती विश्वास ठेवा, सगळं काही नीटच होणार. तेव्हा मात्र लगेच आजी बोलते, आपला प्लॅन यशस्वी झाला आणि माझा सत्या एकदाचा कायमचा सुटला की मला बाकी काहीच नको. कितीही काही झालं तरीसुद्धा आता लवकरात लवकर सत्या जेलमधून सुटलाच पाहिजे कायमचा. त्यावेळेला मीरा बोलते, आजी तुम्ही काळजी करू नका, आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, सगळं व्यवस्थितच. इकडे विक्रांत जेलमध्ये असतो. त्यावेळेला विक्रांत स्वतःशीच बोलतो, या सगळ्यांनी मला चांगलंच अडकवलंय, आणि आता या सगळ्यांना मी त्यांची लायकी दाखवणार. कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बस. तेव्हा लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व. जर का मला इथून सुटायचं असेल तर मला नक्कीच काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर हे सर्वजण मला मुद्दाम अडवतायत. आता संपलं, आता लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. आणि शेवटी सत्यजित मोठ्याने बोलतो, काय विक्रांत, कसं वाटतंय जेलमध्ये राहून? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हे बघ सत्यजित, मला सोडव, हवं तर मी तुझ्यावरती केलेली केस फाईन मागे घेतो, प्लीज सत्यजित. त्यावेळेला मीरा बोलते, अजिबात नाही, तुमच्यामुळे आमच्या आजी आमच्यात नाही आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता तुम्हाला तुमची लायकी दाखवणारच आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला रियासुद्धा सोबत आहे, लक्षात ठेवा. तेव्हा मात्र चांगलाच धक्का विक्रांतला बसलेला असतो आणि विक्रांत मोठ्याने बोलतो, मीरा प्लीज, तू तर समजूतदार आहेस ना, मीरा प्लीज असं नको ना करूस, प्लीज समजून घे ना. तेव्हा मीरा बोलते, नाही, मला काही एक समजून घ्यायचं नाही, आता सगळंच संपलंय. एक गोष्ट मात्र नक्की, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. माझ्या नवऱ्यावरती तुम्ही केस फाईन केलीत त्याचाच विचार करायचा आहे. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अगं सोडवतो तुझ्या नवऱ्याला, पण मला इथून बाहेर काढ. तेव्हा लगेच मीरा बोलते, विश्वास कसा ठेवायचा तुमच्यावरती? इकडे निरूपा देविकाला म्हणत असते, का कुणास ठाऊक काहीतरी प्लॅन शिजतो या सर्वांच्यामध्ये आणि मला ते कळतंय, मला ते समजतंय, पण मी शांत नाही बसणार. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी देविका बोलते, आई तुम्ही आता जरा शांतच राहा, कारण उगाच तुम्ही जर का बोलायला गेलात नाही तर तुम्हीच अडकता आणि शेवटी तुम्हीच अडकणार असं मला वाटतं. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजित बोलतो, संपलंय सर्व. निरूपा कसला विचार करतेस, विचार करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सत्याचा प्लॅन वर्क होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.